नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे काजलचा फ्रेंड म्हणजेच प्रकाश म्हणजेच पक्या हा घरी आलेला असतो. घरी आल्यानंतर तो नेहमीच्या टपोरी स्टाईलमध्ये तिला हाक देणार असतो, आवाज देणार असतो, परंतु तो मनात विचार करतो, नाही नाही, काजलला आता अशा कंडिशनमध्ये आपण नेहमीप्रमाणे बोलणं योग्य दिसणार नाही, असं थोडा वेळ थांबून तो विचार करतो आणि तिला म्हणतो की काजल कुठे आहे. यानंतर काजल देखील समोर आलेली असते आणि संगीता, दिनकरराव आणि रॅकेट देखील तिथे जमा झालेले असते. संगीता म्हणते, काय रे पक्या, आमच्या घरची वाट चुकला होतास वाटतं तू, आज तुला वाट दिसली वाटतं आमच्या घरची, असं ती पक्याला म्हणत असते. आणि यावरती पक्या म्हणतो, हो हो नाही अगं ती गाडी सर्व्हिसिंगला टाकली होती ना, आता गाडी सर्व्हिसिंग झाली आहे, त्यामुळे टेस्टिंगसाठी मी इकडे आलेलो आहे, असं पक्या संगीताला म्हणतो. यानंतर संगीता म्हणते, म्हणजे तू सर्व्हिसिंग केलेली बाईक आहे ती आमच्या काजलने किक मारल्याशिवाय चालूच होणार नाही वाटतं, असं म्हणून संगीता आनंदी होते. आणि पक्या म्हणतो, हो हो अगदी बरोबर आहे, कारण हिने चालू केल्याशिवाय माझी गाडी चालूच होणार नाही आहे, त्यामुळे सर्व्हिसिंग केल्या केल्या पहिले मी इथे घेऊन आलेलो आहे काजलकडे, असं तो म्हणतो. इतक्यात दिनकरराव आणि रॅकेट देखील बाहेर येतात. दिनकरराव म्हणतो, काय रे पक्या, आज बऱ्याच दिवसांनी इकडे आला. प्रकाश म्हणतो, हो हो खूप दिवसांनी मी आलो आहे. त्याला असं वाटतं की काजल इथे येणार नाही, म्हणून तो दिनकररावांना म्हणतो, ठीक आहे आता दिनकरराव, ठीक आहे मी निघतो, असं म्हटल्याबरोबर काजल म्हणते, काय रे पक्या, तू आपल्याशिवायच जाणार आहे, असं तिने म्हटल्यानंतर तो तिच्याकडे पाहतो आणि पुढे काजल म्हणते, मी पण येणार आहे, कुठे आहे तुझी बाईक, चल मी स्टार्ट करून देते, असं ती पक्याला म्हणते. पक्या तिला म्हणतो, अरे वा, thank you so much, thank you so much Kajal, असं त्याने म्हटल्यानंतर काजल म्हणते, अरे काय लावले तू हे, आपण तुझा गुंडेश्वर आहे ना, आपण तुझा भाई आहे ना, तू माझा पक्या भाई आहे, हे काय लावलं आहेस तू प्रोफेशनली काजल काजू, आणि तू माझ्याशिवायच जाणार होता का गाडी घेऊन, असंही ती त्याला म्हणते. त्यामुळे प्रकाशला वाटतं की हे नॉर्मल आहे, त्यामुळे त्याला देखील खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, ठीक आहे, माझी गाडी जी आहे ती बाहेर लावलेली आहे, चल स्टार्ट करून दे, असं म्हणत पक्या आणि काजल हे दोघेही जायला निघालेले असतात. काजल मनामध्ये विचार करते की आता मला माझं आयुष्य नव्याने सुरुवात करायला हवं आहे, जे घडलं आहे ते मी विसरण्याचा प्रयत्न करत आहे, असं संगीताच्या जवळ येते आणि तिला म्हणते, आई मी माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत, जे काही होतं ते सर्व काही विसरण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि तो पण अगदी मनापासून प्रयत्न मी करत आहे, असं म्हटल्यानंतर संगीताला खूप आनंद वाटतो आणि संगीता खूप खुश होते. काजल तिथून निघून गेलेली असते. संगीता दिनकररावांना म्हणते की अहो मी काय म्हणते, आपल्या काजलचं पण लग्न लावून देऊयात का एखादा चांगला मुलगा शोधून, कारण ती पण आता या सर्वांमधून बाहेर पडू लागली आहे, म्हणजे सोहम आणि तिच्या प्रकरणापासून ती आत्ता कुठे नॉर्मल वाटत आहे आणि तिने सर्व काही विसरण्याचा प्रयत्न केला आहे.
दिनकरराव म्हणतात, काय संगे, काय बोलतेस तू? संगीता लगेच विषय चेंज करते आणि तिला माहिती असतं हे दिनकररावांना आवडणार नाही आहे इतक्यात तिचं लग्न केलेलं, म्हणून ती विषय चेंज करते आणि म्हणते की अहो आता आपल्या पोरींचे लग्न झाले ना, कलाचं झालं, आता हिचंही लग्न होणार, आपल्याला त्यासाठी चांदी थोडीफार हळूहळू चांदी सोनं जे काही लग्नासाठी लागणार आहे ना ते आपापल्या परीने आता आपलंही चांगलं सुरू आहे, थोडेफार पैसे घरामध्ये यायला लागले आहेत, तर एक एक ग्रॅम किंवा त्यापेक्षा कमी आपण थोडं थोडं आणू शकतो ना, असं मी म्हणत होते. मग दिनकररावांना पटतं आणि दिनकरराव म्हणतात हो हो ठीक आहे. इतक्यात कला देखील आलेली असते. कलाने तिचं काम फत्ते केलेलं असतं, म्हणजे कर्जाची परतफेड करून ती घरी मोकळ्या श्वासाने आलेली असते, खूप आनंदी असते. तिला आनंदी पाहून संगीता म्हणते की आता माझ्या मुलींसोबत इथून पुढं सगळं चांगलंच होणार आहे आणि सर्व काही उत्तम होणार आहे.